आपल्या मराठी एस न्यूज चॅनलच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या यावर्षीच्या माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड 2025 पर्व चौथं या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील रमेश बाळकृष्ण धुमाळ यांनी भाग घेतला आहे. यांनी घरातील गणपतीसमोर येवा कोकण आपलाच असा, म्हणजे गावाकडे चला अशी सजावट केली आहे. या सजावटीत संपूर्ण कागद, पुठ्ठा आणि पर्यावरणपूरक साहित्य वापरून कोकणातील निसर्ग सौंदर्य, गावची संस्कृती आणि मातीतला ओलावा जिवंत करण्याचा प्रयत्न केला आहे. या सजावटीतून गाव, निसर्ग आणि परंपरा हीच खरी शान, चला पुन्हा आपल्या मुळांकडे जाऊया असा संदेश दिला आहे. या संपूर्ण सजावटीचा व्हिडिओ बघून व्ह्यूजची संख्या वाढवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचून रमेश धुमाळ यांना वोट करा आणि माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड 2025चे मानकरी ठरवा.
कधी एकदा सुट्टी पडते आणि गावाला जातोय असं प्रत्येकाला वाटत असते. असं का बरं वाटतं? खरं सांगा मंडळी, हेच तर या गणपती मकर सजावटीतून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तंत्रज्ञान आणि औद्योगिकरणामुळे शहरीकरण झपाट्याने वाढत आहे. नोकरीसाठी सर्व शहराकडे जात आहेत, गावेच्या गावे ओसाड पडत आहेत. परंतु शहरामध्ये माणूस किती गुदमरतोय, त्याच्या आरोग्यावर किती दुष्परिणाम होतोय. वाहनांची गर्दी, त्यांचा कर्कश आवाज, ट्रॅफिक जाम, कारखान्यामधून निघणारी प्रदूषित हवा, वारा अडवणाऱ्या उंच उंच इमारती, या सर्वांचा दुष्परिणाम आपल्या मानवी जीवनावर होतोय. या सिमेंटच्या जंगलात आपण राहतोय, पण खरा आनंद आपण विसरून बसलोय. स्वातंत्र्याच्या काळात महात्मा गांधींनी सांगितले, आपण आपला विकास खेड्यापासून करू. खरं आहे की नाही? मग चला ना आपण गावाकडे जाऊ.
किती ती प्रसन्नता वाटते. आजही इथे परंपरा जोपासल्या जातात. डोंगर दरी खोऱ्यातून वाहणारे झरे आजही आपल्याला खुणवत आहेत. या शुद्ध पाण्यात डुंबायला तर सर्वांनाच आवडतं. किती ती मज्जा. इथल्या नारळी सुपारीच्या बागा, इथले मन मोहून टाकणारे समुद्र किनारे आजही आपल्याला बोलवत आहेत. आणि शेतकरी राजा म्हणजे आपला जगाचा पोशिंदा. हा कष्ट करून पीक पिकवतोय म्हणून आपण जगतोय. इंधनमुक्त वाहन म्हणजे आपली सर्जा राजाची बैलगाडी. शारीरिक व्यायाम देणारी आणि कुठेही आपल्याला फिरवणारी आपली सायकल. या पारंपरिक वाहनांचा आपल्याला विसर पडला आहे. खरंय की नाही? आमच्या या कोकणात देश विदेशातील हजारो पर्यटक मौजमजा करण्यासाठी येतात. त्यांचं स्वागत असो. इथला शेती पिकवणारा शेतकरी आणि दर्याचा राजा आमचा कोळी बांधव आनंदाने गुण्या गोविंदाने नांदत आहेत. मग मंडळी, तुम्ही सुद्धा मनस्वी आनंद उपभोगण्यासाठी जाऊया ना आपल्या गावाकडे. येवा आमच्या कोकणात, तुमचं स्वागत असो.